नमस्कार मंडळी, श्री शिवछत्रपतींना वंदन करून आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. आज बघा इथं आमच्या घरचा कार्यक्रम आहे, माझ्या नंदुबाईंच्या मुलगीच्या बारशाचा. आणि इथं बघा आम्ही घरचेच सुरुवातीला जरा हॉलमध्ये आलेलो, त्यामुळं सुरुवातीला जरा फोटो सेशन चालू आहे. आणि इथं बघा बाळाच्या मावशीनं बाळासाठी काय काय गिफ्ट आणले आणि ते इतकं छान डेकोरेट केले की तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीनं डेकोरेट केले. त्याच्यामध्ये खेळणी, बाळाचे कपडे किंवा इतर कॉस्मेटिक्स वगैरे ह्या सगळ्या वस्तू अशा आहेत.
काय बघतो?
आणि इथं बघा हे नेम ओपनिंगचं शिंपल्याचं सुद्धा किती छान असं डेकोरेट केले आणि पाळणासुद्धा इतक्या छान पद्धतीनं सजवलं आहे की काय बघा, म्हणजे तुम्हाला बघूनच कळेल की किती छान असं सजवलं आहे. आणि हे डेकोरेट केले हे कासेगावच्या एका व्यक्तीनं केलेलं आहे. आणि हे कसं डेकोरेट केले बघा किती छान. तुम्हाला आवडलं का नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि काय माहिती आहे का की घरचा कार्यक्रम म्हटल्यावर आपल्याला बाकीच्यांपेक्षा जरा लवकर जावं लागतं तयारी वगैरे करायला, त्यामुळे हे आम्ही अगोदर घरचे आलोत आणि बाकीचे पाहुणे वगैरे अजून यायचे आहेत.
आशा ताई, आशा ताई.
तोपर्यंत म्हटलं जरा फोटो सेशन, व्हिडिओ वगैरे असं करून घ्यावा.
स्वभावाने तर खूपच छान आहेत, राग कोणालाच येत नाही.
राग यायचा प्रश्न नाही, एका जागीच नाही. चारी बाजूला चार आहेत, त्यामुळे भांडत नाही.
शाहू, तुला काय समजलं रे?
कार्यक्रमाच्या अगोदर जरा बाळाचे बघा इकडं जरा फोटो वगैरे काढून घेतले मस्तपैकी असे.
कोण आणि कोण आहे? बंडू. बर बर, पोरासनी आणलीस का? काय चाललंय तुमचं?
कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदर आम्ही घरातून लहान मुलांसाठी खाऊ करून आणला होता आणि तो इथं चारायला लागलो का तर कार्यक्रम. आणि इथं बघा आता ओटी भरायचं चालू आहे. सगळ्यांनी एकामागोमाग एक अशा ओट्या भरल्या. आम्ही पण दोघी जावा जावांनी निशाताईंच्या आमच्या ओटी वगैरे भरून घेतली.
खाली बसा, खाली बसा. बघा समोर, जरा हात खाली घ्या. बघा इथे. थांबा तिथे.
आता इथं काय आहे, बाळाला पाळण्यात घालायचा कार्यक्रम चालू आहे आणि बाळाच्या दोन्ही आत्तू इथं बाळाला पाळण्यात घालायला लागले.
समृद्धीला खेळायला घ्या पूर. लक्ष्मीला खेळायला पूर. यशस्विनीला खेळायला घ्या पूर. इंद्रजाला खेळायला न्या पूर.
मी सांगती जावा भावा, मी सांगती जावा भावा, मी सांगती जावा भावा, दाजी बारी जावा, गोंड लावणी गोलचा शिवा, गोंड लावणी गोलचा शिवा, गोंड लावणी गोलचा शिवा, रुक्मिणी नाव.
आणि इथं बघा बाळाच्या नावाचं ओपनिंग केले आणि तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की आम्ही आमच्या बाळाचं नाव काय ठेवले.
पाच पांडव यांच्या आईचं नाव कुंती. पाच पांडव यांच्या आईचं नाव कुंती. आणि आता नाव घेणार बाळाचा चुलता आणि चुलती.
आणि इथं बघा कोणत्याही कार्यक्रमाची शान म्हटलं तर जेवण आणि इथं आता जेवणाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आता कार्यक्रमाच्या शेवटी इथं पाहुण्यांचा पाहुणचार आणि यातच आमच्या शार्दूलचा वाढदिवसही आम्ही साजरा केला. आणि इथं बघा आम्ही सगळ्यांनी शार्दूलला ओवाळून घेतला आणि त्यानंतर केक कटिंग केला.
Happy birthday to Happy birthday, dear Madhu. Happy birthday to you. God bless you.
आता इथं बघा, आशाताईंनी आमच्या सगळ्यांना केकचे पीस वाटले आणि घरी गेल्यानंतर आम्ही जरा फोटो सेशन केला. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, कसा वाटला तुम्हाला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.